Ram Ram, Jai Shriram. Welcome to Pranav Biradar Vlogs.
Ram Ram, Jai Shriram. Welcome to Pranav Vlogs आणि राम राम सगळ्याला. तर शेताकडं आलो हो का, मामाचा कापूस आणि सोबत आले हो का रुद्र्या. तर महादेव मंदिराच्या पाया पडाय निघाला होता. तर चला.
ही आमची महादेवाची पिंड आहे. तर भया बाहेर बसला आहे, त्याला एक विचारायचं आहे.
काय विचारायचे बा?
तू पोलीस भरतीसाठी <clears throat> कॅम्पला जाणार आहेस का नाही?
सध्या तर काय नाही, अजून 2-3 महिने तर कॅम्पचा काही विचार करणार नाही. अजून काय आहे?
तू इंस्टाग्रामवर एक नवीन व्हिडिओ टाकला होतास की काहीतरी नवीन घेऊन येण्यासाठी.
हां, तर नवीन घेऊन यायचं आहे, पण आपलं सध्या जरा हात नीट व्हायचं बाकी आहे. नवीनच धप्पा मिळणार आहे, काहीतरी नवीन वेगळं जरा हटके सगळेजण करते त्याच्यापेक्षा वेगळं घेऊन यायचं आहे आपल्याला. आणि सपोर्ट पण तसाच पाहिजे आपल्याला. नवीन काहीतरी आहे. आता यूट्यूब प्लस इंस्टाग्रामवर पण आता आपलं चालणार आहे. फक्त तू बघत राहा आता काय होणार आणि काय नाही. फक्त आपल्याला इथून फक्त एक महिना बाकी आहे की वेळ आहे की नवीन काहीतरी घेऊन यायचं आहे म्हणून. घेऊन येऊ तुला तेव्हा सांगतो. आणि नवीन काय आहे ते मी एक सेपरेट व्हिडिओ काढून यूट्यूबला पण आणि इंस्टाला पण सेंड करतो. आणि लवकरच ते पोस्टर पण टाकतो इथून. हां, पुढल्या येणाऱ्या 10 तारखेला ते पोस्टर टाकतो की नवीन काय घेऊन येणार आहोत. तर मग आता कुठं जायचे? चल सीताफळाच्या बागाकडे जाऊन येऊ. तर कॅम्पवर होतो तेव्हा हात मोडला होता, पण व्हिडिओ त्यानं काय बनवलं नाही तेव्हा. आणि रुद्रान म्हणला आता व्हिडिओ बनवता म्हणला आणि काहीतरी विचारायचे म्हणला. विचार बाबा म्हणलं, काय विचारणारच काय नाही. हात ठेव का झाले आता काय झाले ते गोष्टी काढून काय फायदा नाही. तर बघू अजून कंप्लीट अजून एक महिना झाला आता हात मोडून, मी टाकलो नाही. मम्मी ते पण नको व्हिडिओ बनवू नको म्हणून म्हणाल ती, पण रुद्र्यानं म्हणलं आज भैया व्हिडिओ का बनवना गेला, चल बाबा म्हणलं आज तुझ्यासाठी व्हिडिओ बनवता. आणि कंप्लीट अजून कंप्लीट 10 तारखेला आपलं पोस्टर लॉन्च होईल नवीन काही तर सगळ्याचे हटके. तर आलो सीताफळं त्यांनी लागलेत का नाही बघायला. सीताफळाचा भाग धप्पा ह्याला म्हणते हवा कसं आहे, मध्ये सोयाबीन होतं हो का, आणि एक गोष्ट आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून टाकत आहे. आता सध्या तर राजूळा आलो, लातूरला आलो की ती गोष्ट तुम्हाला समोर दाखवल. आणि मेन गोष्ट म्हणलं तर हातामुळं व्हिडिओ तेन करता येईना गेले, कारण आपल्याला उजव्या हाताचा सराव आहे आणि डाव्या हातानं व्हिडिओ बनवायला येईना गेले. मग रुद्र्या काय म्हणशील, कशी वाटायली मामाची बाग तेन बघून?
छान आहे, पण सीताफळ तेवढे काही लागाय नाही.
हां, भेटू मग पुढे. रुद्र्या.
7.
5-6 घेतले, आता बघू पिकू घालून पिकतात का नाही. आणि ह्याचे कारनामे बघायचे का हो का, ह्याचा आगावपणा कुठे शांत बसना, उगं मच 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 करत गेला पळत. मामानं लावली होती पाणी तिकडे, झालं बस घेतला भरून पाणी. तर बघू तिकडं मामा तीन पेरलाय, तुम्हाला काय दाखवलं नाही. चला तिकडं जाऊत आता. दुपारी 3 वाजलेत, आता जेवण तीन करावं. सकाळपासून येऊन बसलो होतो. उगे इकडं पाया पडाय जाऊन येऊ रुद्र्याला म्हणलं तर अरे भैया व्हिडिओ तर बनव की. मी म्हणलं एका हातानं बनवाय येईना गेले रे बा, नको म्हणलं तर मी बनवतो राव म्हणून म्हणलं. बरं बनव म्हणलं. चला मग मामा दाखव मंदिर आपले हो का मामाच्या शेतातलं. इकडं नंदी सरक रे जरा, नंदी इथं बाबाची ते समान.
पुन्हा महादेवाच्या मंदिरापासून मामानं त्यांना घेऊन पुन्हा वरल्या शेताकडे गेलो. चला मग पुढे दाखवतो अजून. मामानं सांगले होते ह्याला एक काम, आणि बैलानं समोर जाताना मान हलवलं. मग बैलाला हे काय इशारे करून कसं दाखवले आणि पुन्हा म्हणाले भैया माफ कर, भैया माफ कर म्हणून म्हणाले. पुन्हा म्हणाले रडाले म्हणून. रात्री शेतावून आल्यास मामानं म्हणले जेवायचं होतं बाहेर म्हणले. मग तिथंच कोकणी धाबा जेवण आलो रात्री. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.